समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Delhi येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय रोबोटिक्स स्पर्धेमध्ये वडगाव तालुका खटाव येथील जयराम स्वामी विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर द्वितीय क्रमांक मिळवला. दक्षिण आफ्रिका येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र झाले आहेत. यमुना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, नवी दिल्ली येथे या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये देशातील विविध राज्यांमधून अनेक संघांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेत दिलेल्या संकल्पना 1 मिनिट 58 सेकंद एवढ्या कमीत कमी वेळात पूर्ण करून हे यश मिळवलं. तसेच शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि जयराम स्वामी वडगावमध्ये विजयी रॅली देखील काढण्यात आली. सिनियर गटात अवधूत विजय सपकाळ, ध्रुव मकरंद तडसरे, आयुष रामचंद्र राऊत या विद्यार्थ्यांनी नेतृत्व केलं. तसेच मिडल गटामध्ये सिद्धेश दत्तात्रय मगर, रुद्र संजय होनराव, रुद्र विजय सुतार आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन बेस्ट व्हिडिओ प्रेझेंटेशन हा पुरस्कार मिळवला. या विद्यार्थ्यांना अटल विभाग प्रमुख ST Gharge, MN Gharge यांच्या मार्गदर्शन लाभले. अध्यक्ष डॉक्टर विकास घारगे, उपाध्यक्ष अंकुश घारगे, सचिव रामचंद्र बरकडे, सहसचिव नानासाहेब घारगे, प्राचार्य पर्यवेक्षक सुनील पुजारी, सदस्य शिक्षक, ग्रामस्थ, श्रीराम जागृत गणेश उत्सव मंडळ पुसेसावळी या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी आणि पालकांनी अभिनंदन केले.
हॅलो, जयराम स्वामी विद्यामंदिर वडगाव या विद्यालयाच्या इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांनी रोबोटिक कॉम्पिटिशन मध्ये सहभाग घेतलेला होता. विटी इंटरनॅशनल स्कूल, मुंबई या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दोन्ही गटातून राज्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेलं होतं. यानंतर झालेल्या यमुना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, नवी दिल्ली या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय रोबोटिक कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त करून आंतरराष्ट्रीय रोबोटिक कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या स्पर्धा दक्षिण आफ्रिका या ठिकाणी मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये होणार आहेत. आपल्या गावाचं, शाळेचं नाव देश पातळीवर गाजवण्याचं काम आपल्या या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी.
प्रतिनिधी गणेश घारगे, सनी लोहोरा, वडगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.